नमस्कार मंडळी, तर आज गावाकडचा चौथा दिवस चालू झाला. तर मी सकाळी उठल्या बघितलं तर मंदिरात काहीतरी कामं चालू होती, म्हणून मंदिरात गेले तर कालचा डेकोरेशन जो होता तो उतरवायचं काम चाललेला होता. मग घरी येऊन फ्रेश झाल्यावर मी परत वर फेरी मारू गेले तर ही पोरं आमची क्रिकेट खेळत होती. माका बोले होती पण एवढ्याशा बॉक्समध्ये आपल्या झेपणार नाही खेळा. त्याच्यानंतर आम्ही गेलो सतल्याकडे. तर हेका जागरण कालचं जास्त झाल्या कारण ह्याचं झोपेकडे होता आणि आम्ही खेळत होतो पत्ते. नंतर आमका थोडीशी काडीगिडी करायसारखे वाटले म्हणून आम्ही एका थंयच झोपत ठेवलं ताईक आणि पळालो डायरेक्ट जेवसाठी. त्यानंतर उठायला बघतात बाजू कोण नाही, हिला बघ बदकासारख्या उडिया मारत कसा. पुढे आम्ही चाललो, जी पार्टी आमच्या बाजूला काकांकडे होती थंयसर जेवसाठी म्हणा. आणि वाढपी होतो बाबलो आणि जेवण होता मस्त की चिकन वडे. संध्याकाळी आम्ही अशाच मळ्यामध्ये फेरी मारण्यासाठी गेलो. नेक्स्ट डे उजाडलो. आजचा दिवस थोडंसं स्पेशल असाच म्हणा, कारण आज परत आमच्या ग्रामदैवत रामेश्वर मंदिराची पण पूजा. सो आमचे सगळे दिवस जे असत ते पूजेमध्येच जातले हत. आणि गाराकडे इल्यार समजला की जो आम्ही फणस आणलेलो होतो तो पिकलो हा. आहा, आमच्या फणसाचा फणस हा आणि गरो माझो फेवरेट रसाळ. मग दुपारी आम्ही सगळेजण तयारी करून निघालो मंदिरात जावच्यासाठी, कारण मंदिराची आज पूजा हा जसं सांगितल्याप्रमाणे. दुपारचा ऊन मात्र जसा म्हणा व्हा तसा कडकच होता. घामान पार भिजले मी, तुम्ही बघू शकतास. मंदिरात इले इले पहिलो डाव साधल्यान सतल्यान तो फ्रीवाला रसना पिवचो. त्याच्यानंतर आम्ही मंदिरात गेलो, मंदिराच्या पाया पडलो, दर्शन घेतलं. पुढे जाऊन आम्ही रवळनाथ मंदिराचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाले पाच मिनिटं थंयसर बसलो. दुपार झाली आणि आज जेवणाचा कार्यक्रम होतो आणि पावसान जो काय धुमाकूळ घातला त्याच्यामुळे सगळ्यांची तारांबळ उडा उडाली. काही मंदिरात जेवण केला. संध्याकाळी बाजूवाल्या काकांकडे होते फणस. सकाळी खाल्लं रसा, संध्याकाळी ह्यांनी सांगितले कापो होयो. तर मी या काय नाही म्हणायचं काम नाही, मी या मस्तपैकी खाऊन घेतलंय. संध्याकाळ झाली, म्हटलं मळ्यात फेरी मारू जाऊया. मळ्यात गेले तर काय थंय मधमाशी होती, तिने माका चांगला फोडून काढला. एकानच काढल्या पण लय जबराट काढला. रात्र झाली आणि आम्ही आता इलो मंदिरात, कारण मंदिराचे रात्रीचे जे कार्यक्रम जागरणाचे असतात ते असत, ते करूसाठी आम्ही येईल असं. हे सर गेले गेले वारकरी नृत्य होता देवगडचाच, पण ह्या जरा वेगळा होता. आणि त्याच्यानंतर पालखी निघता तुम्ही बघू शकता.
ही अशी पालखी पूर्ण मंदिराच्या गोल फेरी मारता. आत्ता खंय जाऊन माका द मंदिराचं दर्शन घेऊक भेटला, कारण सगळेजण बाहेर बसले आहेत आणि आता मंदिरात अजिबात गर्दी नाही हा. मी परत एकदा दर्शन घेतलंय. तर आमच्या कोकणची कला, पारंपरिक दशावतारी नाटक ह्या चालू झाला. सगळ्यात जबराट एंट्री ह्या ब्रह्मराक्षसिनीची होती. त्याच्यानंतर आम्ही दशावतारी नाटक जास्त बघितलं ना, अर्धा बघितलं आणि निघालो घराकडे, कारण आमका दुसऱ्या दिवशी मुंबईक येऊचा होता. सो आज आपण हयच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओ.